bhatkantimanachi.
Ganpati Bappa Mangalmurti
पुढच्या वर्षी
लवकर या.
घेतलंय बा ते तुम्ही चला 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 चला.
हो चप्पल
ए शशी आहेस नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चल चल.
वरत ना मा
हा चल तू. मग वजन असं तर मूर्ती लहान वाटतं ती.
आपण काय हे नाही का छोटासा थोडा.
हा चल.
आमच्या इथे जा.
पाण्याचं पण विसर पाण्याचं पण दर्शन झालं.
हो हो सेम सेम रे.
काकाशी बोलणं घरी थांबा जरा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. पुढच्या वर्षी.
पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आज होत आहे आणि आम्ही आमचा गणपती घेऊन चाललेलो आहोत. मोरया मोरया लवकर या.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
चप्पल नाही का?
गणपती बाप्पा बोल.
मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया लवकर या. अरे बोला बरं. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती
ए अम्मो ए मग ते खालती जा. खालती जाण्याचे बाबा याचे म्हणून घे खालती.
उंदीर मामा की
जय.
एकदम मरे घात घाता पाय गेलो तर मरण.
ए तुमच्या होत ना
ए ते ते रा आणि ते जरूरत आधी घडलो घे. थांबा थांबा इथलो घे. ऋतकेच्या आधी घे.
कोकणात पाच दिवसाच्या गणपतीला एवढ्या मोठ्या संख्येने आपण बाप्पाला विसर्जन करतो आणि आपण बघतो आहोत की आता प्रकारचे हे सगळे गणपती येत आहेत आणि प्रत्येकजण आपल्या भक्तिभावाने या गणपतीचं विसर्जन करतोय. बोल
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा की
जय.
जय.
कोणच नाही अजून. साईड लाव, साईड लाव. हो, आज जास्त असतो. घे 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 घे.
पाठ घेऊन जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे बाबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ही लहान मुलं सगळी गणपती बाप्पाच्या विसर्जनात नदीमध्ये मनसोक्त आंघोळ करतायत आणि हीच ती वेळ आहे यांच्यासाठी जी कुठेतरी मनाने एकदम मस्त मजा करायची. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उडी मारा. हा बरं आहे ना.
अरे
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती.
ए ए अक्षू अक्षू
लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. साईडला आहे.
एक साईड राहा,
साईडला.
एक साईड राहा.
हा हा की जय.
उंदीर मामा की जय.
उंदीर मामा की जय. ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता बघ, आता याला हे रा.
अरे काय काय म्हणतो आमचं घे बा फोटो.
ह्यो काय इलय मरती या. हात वर करूक नाही तिया. हा. ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मी म्हटलं काय वरते करते घेतलं तार हे इथला.
मग हो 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 येत ह्या काय येताला हो सगळं तोंड सगळं दिसताला. नवीन नवीन आता बघ मरे सगळा.
कुर्ल्याचं सामान आहे आणखी काय
प्रत्येकाने आपल्या घरचा गणपती इथे आणलेला आहे. पाच दिवस त्यांनी विधिवत त्यांची सेवा चाकरी केली आणि आता मोठ्या आनंदाने इथे या मांडावरती गणपतीचं विसर्जन केलं जातं.
ठेवया हा पुढे कडे देतलो.
पुढे पुढे जागा नाही, हो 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 सगळे सगळे गणपती बाप्पा बोला बोला बोला.
हा बघ.
युट्यूबवर टाक आमका मात्र.
आज करो आरती चक्र.
गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीण शंभो मज कोण तारी. घे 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 चल घे. मोरया. हा झाले काढतात.
ए दादा बघत अजून काय नाही ना.
मोरया मोरया.
पाय पाया
तुझ्या याची लाईट पेटते चांगली. साईड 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 हा
दिसून झाला तो पाठ आता परत परत असो पाटकडे जा.
ए त्यांचं पाठी डॉन लागलो.
तुमचे पोरा मरे.
बदले रे पाटावर ठेवला.
हा चला.
पाटावर ठेवायचं तुला पाहिजे तर धर.
एका धर ही
काय ते मोदक देताय काय?
मोदक देतो, पाटावर ठेवतो मोदक.
पाटावर मोदक ठेव.
मुंबईला प्रत्येकाला प्रसाद म्हणून तो मिळाला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, असं त्याच्यासाठी ते हे आहे अक्क पाकिट आहे, अक्क पाकिट.
ठेव ठेव ठेव. म्हणजे अख्खा पाकिट ठेवताय का? हा
त्याच्यामुळे कसं माहिती आहे, गैरसोय होता कामा नये कोणाची. हे मुंबईला पाटावर ठेवायचे आहेत ते.
असं आहे का?
हा, तुला पाहिजे तर जरा हा घे चल.
जरा.
फायदा
काय हा
ह्याच्या पाटा ठेव, तुझ्या पाटा ठेवले. अरे बघ तू गेलो पुढेच गेलो पळान.
अरे हातात घे आणि याच्यात टाक.
चल त्याच्यात टाकतो. हा चल.
हातात घे आणि याच्यात टाक.
हे बघा पुढे पुढच्या स्क्रीन मध्ये बघा.
होय होय होय.
मग
चल पाटा वयल्या यावर रवलं तर थांबायला लागतं, होय गावतो. हा
नाही, खूप आहे, खूप आहे.
हाय हाय
संपणार नाही सुरेश काही.
पाटा वयल्या विषय. हा चला
काकी आता दिसतंय?
त्याच्यातच टाका.
टाकू टाकू बघ.
हो काकी आता दिसतंय,
टाका.
हा चला बघ.
दिसतंय आता दिसतंय.
हो हो एका टाकलं हो, चला चल टाकला.
हो, माझ्या बाहेर मी आधी
हे बघ ह्याच्यात दे.
हे बाई आता टाकते चल.
ह्याच्यात टाक.
हा
ते पाट्या मालक पाठीमागे मालक आहे त्यांच्यावर द्या. ते काय राजा
मॅडम घेतली तुझी
माझी घाल याच्यात.
माझ्यापासून
तुमच्यावर मालक मागे आहेत ना.
पहिली
हा
ठीक आहे, मुंबईसाठी खास
ऋषीसाठी घेऊ, ऋषीसाठी बोल आत्म टाकू. ऋषीसाठी तो पिशी वरतो आहे बघ.
टाक.
दोन आहेत ना, घरी जाऊन सांग मला.
हा तो नेहमीचा भाग. चला घे.
झालं झालं यावर संपलं.
दक्षिण
हा बस
झालं यावर. हो झालं संपलं.
संपला संपला चला.
माझ्याकडचा पण संपला.
संपला तर बरं आलं राव.
माझ्या माझ्याकडचा स्वपांग नाही मरे इतक्या दिवस.
चालू ना आता वाढवून देऊन या थोडी भागतले बरोबर भागतले
माझ्या माझ्याकडे माझ्याकडचा ठेवा ती मरे. माझा तसं स्वपांग नाही मरे.
नाही. मग अशी त्यांनी मा ह्या करून मूठ ह्या करीत केलं.
आ, तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी आमच्या घरच्या गणपतीचं विसर्जन केलेलं आहे. आणि ही जी काही आता मंडळी आहेत, ही मंडळी मोठ्या भक्तिभावाने हा जो काही प्रसाद आहे तो प्रसाद घेण्यासाठी ते लाईनमध्ये उभे आहेत. आ, जो काही आम्ही घरून आणलेला प्रसाद आहे तो इथे आम्ही एका रांगेमध्ये उभे राहून सगळेजण अ, हा प्रसाद ग्रहण करतो. तर मित्रांनो, आम्ही बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला तर नक्की लाईक करा आणि अ, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.